माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील नद्या व त्यांची उगमस्थाने. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि हो, कमेंटसुद्धा करा. तर चला बघूया आपण नद्या आणि त्यांची उगमस्थाने. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे गोदावरी. तर गोदावरी नदीचे उगमस्थान काय आहे ते आपण बघूया. गोदावरी त्र्यंबकेश्वर. गोदावरीचे काय आहे उगमस्थान? त्र्यंबकेश्वर, नाशिक. भीमा भीमाशंकर, कृष्णा महाबळेश्वर, तापी बैतूल, पेच छिंदवाडा, नर्मदा अमरकंटक, वर्धा सातपुडा, वैनगंगा सिवनी, पैनगंगा अजिंठा, उल्हास खंडाळा. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.